Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. निरोगी आणि सुदृढ समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेल्या जयहिंद लोकचळवळीच्या वतीनं माजी शिक्षण मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामधील विद्यार्थ्यांना व्यवसायपूर्व कला कौशल्याची संधी मिळावी यासाठी 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर या काळामध्ये क्रीडा संकुल या ठिकाणी भव्य असा कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 7200 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. हे सर्व विद्यार्थी एकाच वेळेस देशभक्तीपर गीत गायन करणार आहेत, अशी माहिती जयहिंद लोकचळवळीचे संस्थापक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिली आहे. संगमनेर येथील प्रभा निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये या कला महोत्सवाच्या बाबतीत त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी समवेत बालभारतीचे विशेष अधिकारी डॉक्टर अजय कुमार लोंढे तसेच प्रकाश पारखे, डॉक्टर नामदेवराव गुंजाळ आदी सर्व पत्रकार बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की जयहिंद लोक चळवळ ही निरोगी आणि सुदृढ समाज निर्मितीसाठी काम करत आहे आणि या अंतर्गत सातत्यानं विविध उपक्रम राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांना व्यवसायपूर्व कला कौशल्य मिळावं यासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल या ठिकाणी 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर या काळामध्ये भव्य अशा कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कला महोत्सवाचं उद्घाटन शनिवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत होणार आहे. आणि या महोत्सवामध्ये विविध प्रकारचे 20 स्टॉल्स असणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना ओरिगामी, पेपर क्विलिंग, नारळाची करवंटी, बुरुडकाम, पतंग तयार करणं, कॅनव्हास पेंटिंग, निसर्गचित्र, जलतरण, कागदी फुलांची निर्मिती तसेच स्क्रीन प्रिंटिंग, सौंदर्य प्रसाधनं, पुष्पगुच्छ तयार करणं, रांगोळी रेखाटन, सायकल दुरुस्ती, प्रिंट मेकिंग तसेच वारली चित्रकला, मातीकाम, पपेट शो, ग्लास आर्ट, अक्षरलेखन, रस्ता सुरक्षा, फायर सेफ्टी, व्यसनबंदी तसेच झुंबा, वारकरी, त्यासोबतच संगणकीय प्रशिक्षण असे वेगवेगळ्या प्रकारचे कलाकौशल्य शिकवले जाणार आहेत. यासाठी राज्यभरामधनं आणि देशभरामधनं तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत. या 3 दिवसांच्या कला महोत्सवामध्ये तालुक्यातील इयत्ता पहिली ते 9वीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे आणि या 3 दिवसांमध्ये 7200 विद्यार्थी या कलाकौशल्याचे प्रशिक्षण घेणार आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांना आयोजकांच्या वतीनं साहित्य वाटप करण्यात येणार आहे. त्यांनी तयार केलेल्या वस्तू त्या विद्यार्थ्यांना स्वतःकडे घेऊन जाता येणार आहेत. त्यानंतर हे सर्व 7000 विद्यार्थी एक ताल आणि सुरामध्ये बलसागर भारत होवो तसेच सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा आणि उधळीत शीत किरणा हे 3 देशभक्तीपर गीतं एकाच वेळेस सादर करणार आहेत असे प्रकाश पारखे यांनी म्हटलंय. तर या भव्यदिव्य अशा कला महोत्सवात संगमनेर तालुक्यातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन जयहिंद लोकचळवळीच्या वतीनं करण्यात आलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये हा महोत्सव रंगणार आहे. कला आणि क्रीडा हे विषय विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. विद्यार्थ्यांना कृतिशील ज्ञान मिळावं यातून हा भव्य कला महोत्सव होणार आहे. सहभागी विद्यार्थ्यांना कलर कोड दिला जाणार आहे. त्यांना आवडीचं कौशल्य शिकवण्याची पूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही मोठी संधी आहे. 7000 विद्यार्थ्यांचे समूह गान हे या कला महोत्सवाचं वैशिष्ट्य ठरणार आहे असं डॉक्टर अजय कुमार लोंढे यांनी म्हटलंय.
जयहिंद लोक चळवळीच्या वतीने संगमनेर तालुक्यामध्ये 21, 22, 23 डिसेंबर रोजी लहान मुलांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी भव्य असा कला महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल जे आपलं आहे त्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. संगमनेर तालुक्यातील सर्व शाळेतील 5वी ते 9वी या मुलांना आपण त्यासाठी निमंत्रित केले. सर्व शाळांना निमंत्रण धाडलेली आहे. सर्वांनी यावं असं मी या निमित्ताने त्यांना आव्हानही करतो. कोणाला निमंत्रण मिळालं नसेल तर सर्व या निमित्ताने मुलांमध्ये जे कलागुण असतात त्यामध्ये आपण 20 अशा वेगवेगळ्या कला किंवा ज्याला आपण हस्त कौशल्य म्हणतो त्याचे असे 20 स्टॉल त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. प्रत्येक मुलाला 3 स्टॉल त्या ठिकाणी निवडता येतील आणि एकेका ठिकाणी त्याला अर्धा तास त्याचं प्रशिक्षण देण्यात येईल. त्या प्रशिक्षणात ज्या वस्तू ती मुलं तयार करणार आहेत त्या वस्तू देखील ते मुलांना आपण घरी त्यांना घेऊन जाता येतील. असा एक मोठा कला महोत्सव इथे आयोजित केला. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कला, जास्तीत जास्त सर्व म्हणणार नाही, सर्व संगीत असेल, मातीकाम असेल, चित्रकला असेल, अशा सर्व कलांचा त्या ठिकाणी आपण समावेश केला आहे. याशिवाय मुलांना या निमित्ताने ते येणार आहेत तर काही उपयोगी म्हणजे समाज उपयोगी काही कौशल्य त्यांना, विशेषतः रोड सेफ्टी आहे, रस्त्यावरून जात असताना सुरक्षिततेचे उपाय आहेत, तर अशा प्रकारचे काही त्या ठिकाणी प्रयोग ठेवले आहे. आणि शिवाय शेवटच्या दिवशी 7000 मुलांचं समूह गान होणार आहे. सर्व मुलं एकाच वेळेस एक सूर एक ताल आपण म्हणतो त्याप्रमाणे साने गुरुजींचं बलसागर भारत हो, सारे जहां से अच्छा आणि दळित किरणे अशी 3 गीतं मुलं त्या ठिकाणी समूह पद्धतीने सर्व वेगवेगळ्या शाळेतील मुलं त्या ठिकाणी येऊन हे गीतं त्या ठिकाणी गाणार आहेत. राज्याचे माजी मंत्री नामदार थोरात साहेब यांच्या शुभहस्ते याचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे.
कला महोत्सव जे आपण आयोजित केलेला आहे, या मागचा उद्देश काय आहे?
जयहिंद लोक चळवळ ही आमची सामाजिक संस्था आहे, ती आता राज्यामध्ये आम्ही नेलेली आहे. आणि त्या जयहिंद लोकचळवळीचं जे हेतू आहे की एक सुदृढ समाज निर्माण झाला पाहिजे, एक निरोगी समाज निर्माण झाला पाहिजे. आणि मग यामध्ये कला क्षेत्राला खूप मोठे आणि लहान मुलं, आनंदी मुलं जर असतील, कला असते, अनेक मुलांना छोट्या छोट्या कला असतात, माती खेळायला आवडतं, रंग काढायला आवडतं, खूप कागदांची कामं त्यांना आवडतात. तर एक तर लहान मुलांना आनंदी बनवणं, कारण साने गुरुजींचं हे आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे वर्ष आपण साजरे करत आहोत, तो एक हेतू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने मुलांमध्ये काय कला त्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्याला समजतील आणि ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आवड आहे, आमचा असा प्रयत्न आहे की पुढे जाऊन त्यांना या क्षेत्रातल्या विशेष कोचच्या माध्यमातून, विशेष तज्ज्ञांच्या माध्यमातून त्यांना त्या क्षेत्रामध्ये पुढचं ज्ञान देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मोबाईल याद्वारे आता स्क्रीन टाइम जे वाढलाय मुलांचं, यावर काय म्हणणार आहात आपण?
मुळात कसं आहे की एखादी गोष्ट, कोणती गोष्ट चांगली किंवा वाईट कधी होते जेव्हा अतिरेक होतो तेव्हा. हे निश्चित आहे की लहान कशाला, मोठी लहान मुलं तर आहेतच, ती लहानच आहेत, पण जे आपल्यासारखी मोठी माणसं असतात त्यांनाही एक प्रकारचं या मोबाईलमुळे वेड लागलेला आहे. त्यामुळे एखादा जर त्यांना आपण पर्याय दिला, कारण मुलं असतात त्यांना कुठेतरी आवडीच्या गोष्टी कराव्याशा लागतात, तर त्याला जर वेगळा हे एक पर्याय त्या ठिकाणी राहील आणि त्यामुळे मुलं मन त्यामध्ये गुंतेल आणि आपोआपच स्क्रीन टाईम कमी होईल असं मला वाटतं.
या कला महोत्सवातून आपणास 21व्या शतकातील जी कौशल्य आहेत जी तीन विभागामध्ये आपण दिलेली आहेत.
ती तीन विभागातली जी काही कौशल्य आहेत ती सर्व कौशल्य आपल्याला या कला महोत्सवातून मिळणार आहे. साधारणपणे लिटरसी स्किल्स, ज्याला आपण साक्षरता कौशल्य म्हणतो, लर्निंग स्किल्स अध्ययन कौशल्य म्हणतो, त्याचप्रमाणे लाईफ स्किल्स ज्याला आपण जीवन कौशल्य म्हणतो, ही 12 जी काही कौशल्य आहेत या 12 कौशल्यांचा समावेश या उपक्रमातून होणार आहे. मी नेहमी म्हणतो की कौशल्य ही आत्मसात करावी लागतात, एखादी गोष्ट शिकावी लागते आणि मूल्य ही रुजवावी लागतात. या उपक्रमातून निश्चितपणे बालकाला शिकण्याची प्रक्रिया होणार आहे, त्याचप्रमाणे काही कौशल्य आत्मसात तो करणार आहे आणि त्याचप्रमाणे जेव्हा तो एकत्र येईल तेव्हा जी इष्ट मूल्य आहेत ती इष्ट मूल्य त्याच्यामध्ये ती रुजवली जाणार आहे आणि हाच या मुख्य उद्देश आहे. या मुख्य उद्देशाबरोबरच जेव्हा आपण एखादी गोष्ट ऐकतो, म्हणजे ज्याला आपण श्रुती म्हणतो, त्यावरती प्रक्रिया होते, त्या प्रक्रियेला आपण स्मृती असं म्हणूया. आणि जेव्हा तो हाताने कृती करतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. आणि म्हणून श्रुती, स्मृती आणि कृती हीच खरी त्रिसूत्री आहे आणि या उपक्रमातून ही त्रिसूत्री निश्चित विद्यार्थ्याला ती मिळणार आहे आणि तो जीवनामध्ये यशस्वी होईल, प्रॉडक्टिव्हिटी वाढेल आणि प्रॉडक्टिव्हिटी बरोबरच आर्थिक उत्पादन क्षमता सुद्धा वाढेल.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.